नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा झुंजारची आगेकूच ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग तिसरा. श्रोते हो, ही कथा सादर करण्यापूर्वी माझी एक आपल्याला नम्र विनंती आहे. आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरती आम्ही यापूर्वी सादर केलेल्या विविध कथा आपल्याला ऐकता येतील. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला ही एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचा भाग तिसरा. सुनेत्रा इतकी उत्तेजित झाली होती की त्याचा परिणाम होऊन किशोरीही उत्सुकतेने तिच्याकडे पाहू लागली. तू काय म्हणालीस? कोणीतरी मदत करण्यासारखं आहे? पण आपण सर्वांनी कधीच निर्णय घेतलाय की. किशोरी, हे नाव ऐकून तुझ्या लक्षात येत नाही का? सुनेत्राने विचारलं. अगं झुंजार, माझी आणि त्याची प्रत्यक्ष कधी भेट झालेली नाही, पण तो जादूगार आहे असं म्हणतात. तू काय बोलते हे? तू त्याचं नाव ऐकलं असशील, अधीर स्वरात सुनेत्रा म्हणाली. हे बघ किशोरी, तो माणूस साहसी आहे. माझं एक ललिता नावाचं एक श्रीमंत गिरायक आहे, ती सारखी या झुंजारची प्रशंसा करत असते. ती म्हणते या झुंजारला कधीच काहीच अशक्य नाही. तो अतिशय धूर्त, शूर आणि कायद्याची पर्वा न बाळगणार आहे. म्हणजे तो बदमाश आहे? किशोरींना आपल्या मैत्रिणीकडे आश्चर्याने पाहत विचारलं. नाही नाही, तो कायद्याला वारंवार धाब्यावर बसवतो, पण त्यामुळे कोणाचं नुकसान न होता फायदा होतो. किशोरी, तू त्याच्याबद्दल कधी ऐकलं नाहीस का? त्याची मरीन ड्राईव्हवर झुंजार महाल नावाची एक स्वतःची इमारत आहे आणि तिथे त्याने 5व्या मजल्यावर स्वतःसाठी एक छानसा फ्लॅट तयार केलेला आहे. सुनेत्रा, तू भलतंच काहीतरी सुचवत आहेस, मृदू स्वरात किशोरी म्हणालीस. तू म्हणतेस तो माणूस आपल्याला मदत करायला कसा तयार होईल? आणि जर तो कायद्याला धाब्यावर बसवणार असेल तर तो बदमाश नाही असं तू कशी काय म्हणतेस? तुला ते समजत नाहीये, सुनेत्रा म्हणाली. ती ललिता अशाच एका भयंकर संकटात होती. या झुंजारनं तिला संकटातून सोडवलं. त्यासाठी तो काश्मीरमध्येही विमानाने गेला होता. त्याला सांगणं म्हणजे पोलिसांना सांगणे नव्हे. काय करायचं ते त्याला बरोबर समजेल.
किशोरीची खात्री पटली नव्हती. ती म्हणाली, आपल्याला त्या बदमाशांकडून काही समजेपर्यंत सकाळपर्यंत वाट पाहूया. नाही नाही, वाट नाही पाहायची. तुझ्या वतीनं मीच त्याच्याकडे जाते. माझी खात्री आहे की तो मला नकार देणार नाही. अगं पण आता रात्रीचे 2:30 वाजलेत. काही हरकत नाही, मी तुझी मोटर घेऊन मुंबईला जाते. मी मोटर चालवायला तरबेज आहे. एका तासात मी झुंजार महाल गाठू शकेन. रात्रीची वेळ झाली म्हणून काय झालं? अशीच वेळ आणीबाणीची आहे. माझी खात्री आहे की त्याला झोपेतून उठवलं तरी राग येणार नाही. इतकी तुझी त्याच्याबद्दल खात्री आहे? आता किशोरीनेही उत्सुकतेने विचारलं. तुझी ही हकीकत ऐकून मी ठकसेनाचीच कथा वाचते की काय असं मला वाटतंय. अगं हा ठकसेन नव्हे, ठकसेनाचा बाप शोभेल. सुनेत्रा उत्साहाने म्हणाली, मी आत्ता जर निघाली तर त्याच्याकडे 4 वाजेपर्यंत पोचू शकेन आणि 5:30-6च्या आत त्याला इथे घेऊन येईन. बदमाशांचं दुसरं पत्र आपल्याला मिळेपर्यंत तो इथे असेल तर पुढे काय करायचं ते त्याला ठरवता येईल. अंगावरील पांघरूण दूर करत किशोरी उत्साहाने म्हणाली, मी तुझ्याबरोबर येते. नको, सुनेत्रा मान हलवत म्हणाली. त्या बदमाशाची बंगल्यावर पाळत नसेल कशावरून? जर त्यांनी तुला यावेळी बंगल्याबाहेर जाताना बघितलं तर त्यांना संशय येईल. मी तुझी पाहुणी आहे, मला इथून जायला हरकत नाही. मी सुखासनेना सुद्धा काही सांगणार नाही. किशोरी, आता मला अडवू नको, मी निघते. 4ला बरोबर 5 मिनिटं असताना झुंजारच्या पलंगाजवळील टेलिफोनची घंटी वाजली. त्यानं हात लांब करून त्याच टेबलवरील छोटा दिवा लावला आणि टेलिफोनचा रिसिव्हर उचलला. मालक, मी साबाजी बोलतोय. त्याच्या तळमजल्यावरील पहारेकऱ्याचा आवाज ऐकू आला. अशा वेळी आपली झोपमोड करावी याबद्दल मला वाईट वाटतंय, पण कुणी तरुणबाई इथे आली आहे आणि ती तुमची भेट घेण्याचा हट्ट धरत नाही. झुंजार पलंगावर उठून बसला. त्याची झोपमोड झाली होती. तो टेबलावरील छोट्या घड्याळाकडे पाहत म्हणाला, साबाजी, तुझं बोलणं ऐकून माझं कुतूहल जागृत झालंय. पहाटे 4 वाजता एका तरुणीनं मला भेटण्याचा हट्ट धरलाय, हे काही सभ्यतेचे लक्षण नाही. मला आणखीन काहीतरी माहिती सांग. झुंजारनं चोरट्या नजरेनं शेजारी झोपलेल्या विजयकडे बघितलं. ती गाढ झोपेत होती. तो ऐकू लागला. त्या बाईंचं नाव सुनेत्रा आहे. जीवन मरणाचा प्रसंग आहे असं ती म्हणते. ती अतिशय घाबरलेली दिसते. आपण फार दुरून मोटारीने आलो आहोत असं तिचं म्हणणं आहे, साबाजी सांगत होता. माझ्या द्वारपाला, मी नेहमी तुझ्या शहाणपणावर अवलंबून असतो आणि आतापर्यंत कधीही माझ्यावर पश्चाताप करण्याची पाळी आलेली नाही. आणि तसंच काही कारण नसतं तर तू माझी झोपमोड केली नसतीस. आता मला सांग, ती सुंदर आहे का? मालक, तीच तर पंचायत आहे. ती फारच सुंदर आहे. मला भेटायला येणाऱ्या तरुणी तशाच असतात. आणि ती संकटात सापडली असं असं म्हणतोयस? मग तिला थंडी वाऱ्यात परत कशी पाठवणार?
मला कपडे बदलण्यासाठी 5-10 मिनिटं दे, नंतर तिला वरती पाठव. तो रिसिव्हर खाली ठेवत असताना आवाज ऐकू आला. ती सुंदर आहे काय? अरे च्या, तू जागी आहेस? झुंजार पलंगावरून खाली उतरत म्हणाला. विजू, तू शांत झोप. एक कोणीतरी बाई भेटायला आली आहे. 5 मिनिटात मी तिला घालवतो. पण तुम्ही ती सुंदर आहे का असं विचारलं तेव्हा साबाजीने काय उत्तर दिलं? साबाजी म्हणाले की ती फारच सुंदर आहे म्हणून. मला वाटलंच होतं. विजया अंगावरील पांघरूण दूर करून म्हणाली, तुम्ही जरा सांभाळून वागा. पहाटे 4 वाजता सुंदर तरुणी तुम्हाला भेटायला येते. झुंजारने हसत थंड पाण्यानं तोंड धुतलं, केसावरून ब्रश फिरवला. एका मिनिटात त्यानं आपले कपडे बदलले आणि तो बैठकीच्या खोलीत गेला. त्यानं तिथला दिवा लावला. नंतर 2 दारं उघडली. त्यामुळे बाहेरची हवा आणि बागेतील फुलांचा ताजा सुगंध आत आला. थोड्या वेळातच वर येणारी लिफ्ट थांबली आणि सुनेत्रा त्यातून बाहेर आली. तिला पाहताच झुंजार थक्क झाला. साबाजीचं म्हणणं बरोबर होतं. ती पाहुणी अतिशय सुंदर होती. झुंजारला पाहताच ती तरुणी पुढे आली आणि म्हणाली, झुंजारराव, तुम्ही मला ओळखत नाही आणि अशा वेळी आपल्याला त्रास देणं अयोग्य आहे. पण साऱ्या जगात आम्हाला मदत करण्यासारखे आपणच होतात. हे जग फार मोठं आहे, झुंजार म्हणाला. ते खरं, पण आमची पोलिसांकडे जाण्याची हिंमत नाही. आम्ही तसं केलं तर ते बाळाला ठार करतील. तुमचा आवाज मधुर आहे आणि संभाषणाची सुरुवातही चांगली झालेली आहे, पण तुमचं बोलणं मला जरा समजून येत नाहीये, झुंजार हसून म्हणाला. तुमच्या पाठीमागे आराम खुर्ची आहे, त्यात बसा आणि मला सगळी हकीकत सांगा. आपल्या पाहुणीच्या सौंदर्याचा प्रभाव झुंजारवर पडला होता. लावण्याने इतकी रसरसलेली तरुणी त्यानं क्वचित पाहिली होती. तिच्याकडे पाहत असतानाच विजया तिथे आली. तिनं पाहुणीचा मधुर आणि लागवी आवाज ऐकला होता आणि आपण आता बाहेर गेलेलंच बरं असं तिनं ठरवलं. पहिल्याच नेत्रकटाक्षाबरोबर आपण योग्य तेच केलं अशी विजयाची खात्री पटली. केवळ तिचा आवाजच मधुर आणि आकर्षक नव्हता, तर तिच्या चेहऱ्यात आणि आकृतीत आकर्षकता ओतप्रोत भरून राहिलेली होती. तुम्ही विजयाताई असणार, खुर्चीवरून उडी घेत सुनेत्रा म्हणाली. तुमची भेट झाली हे फार चांगलं झालं. तुम्ही इतक्या सुंदर असाल अशी माझी कल्पना नव्हती. तुम्हा दोघांना पाहताच मला कल्पनातीत आनंद वाटला. बिचारी किशोरी, तिला वेड लागल्याची पाळी आली आहे. अहो बाई, जरा थांबा, तुम्ही पुन्हा भरकटू लागलात. ही किशोरी कोण, बाळ कोण, आणि तसं म्हटलं तर तुम्ही कोण? माझं नाव सुनेत्रा मानकामे. फ्लोरा फाउंटनजवळ सुनेत्रा वस्त्र भांडार नावाचं माझं दुकान आहे. त्या दुकानाच्या वरच एका लहानशा जागेत मी राहते. मी फक्त स्त्रियांचेच कपडे विकते. अगदी बरोबर, विजया म्हणाली. 2-3 दिवसांपूर्वी मी त्या दुकानाच्या बाहेर उभे राहून काचेच्या कपाटात लावलेल्या सुंदर साड्या बघत होते. आत जाऊन त्यातील एक कोइंबतुरीसाठी विकत घ्यावी असा मला मोह झाला होता. पण इतक्या सुंदर दुकानाची मालकीण इतकी तरुण असावी हे आश्चर्यच आहे, सुनेत्रा अस्वस्थ होऊन म्हणाली. कृपा करून माझा विषय नको. मी किशोरीच्या वतीने इथे आली आहे. किशोरी ही बोरिवलीचे श्रीमंत रजनीकांत पाटील यांची पत्नी आहे.
रजनीकांतांची ती विधवा पत्नी आहे, झुंजार लागलीच म्हणाला. लक्ष्मीकांतांना मोटर बेफाम वेगानं चालवण्याचा छंद होता आणि मला वाटतं 2 वर्षांपूर्वी मोटर अपघातात ते ठार झाले. तुम्हाला त्यांच्याबद्दल बरीच माहिती आहे. बिचारी किशोरी आपल्या नवऱ्याच्या मृत्यूचं दुःख नुकतंच कुठे विसरली होती, तोच तिच्या एकुलत्या एका मुलाला पळवण्यात आलंय. गेल्या रात्री आम्ही बिर्ला मातोश्री सभागृहात नाटक पाहायला गेलो होतो. नंतर तिनं सर्व हकीकत सांगितली. तिची ती हकीकत संपली तेव्हा ऐकणाऱ्यांच्या चेहऱ्या गंभीर झाल्या होत्या. मुलं पळवण्याचा प्रकार हा देशात आपल्या क्वचित घडतो, झुंजार म्हणाला. पण त्यामुळे तो कमी निर्दयतेचा आहे असं काही म्हणता येणार नाही. किशोरीबाईंबद्दल मला सहानुभूती वाटते, पण जर मी त्यांच्यासाठी काही करू शकलो तर. त्यासाठीच मी इथे आली आहे, सुनेत्रा उत्सुकतेने म्हणाली. तुमचं सहाय्य घेण्याची कल्पना माझीच आहे. बिचाऱ्या किशोरीला तुम्ही फक्त एकटेच मदत करू शकाल असं मला वाटतंय. तुम्हाला तसं का वाटावं? आम्ही तुम्हाला अगदी परके आहोत. आपली पूर्वी कधी भेट झाली नाही. त्यातून माझ्याबद्दल कोणाचंही काही विशेष चांगलं मत नाही. माझ्याबद्दल तुम्हाला जे ऐकायला मिळालं ते मी सभ्य नाही म्हणून ऐकायला मिळालं असेल. उदाहरणार्थ पोलीस, ते माझ्याकडे नेहमी कावळी झालेल्या नजरेनेच पाहतात. मी तुमच्याबद्दल काही अफवा ऐकलेल्या नाहीत, ती म्हणाली. माझ्या एका ललिताबाई नावाच्या गिरायकाकडून मी तुमच्याबद्दल माहिती ऐकली आहे. तुम्ही जे ऐकलं ते अगदी खरं आहे, विजया म्हणाली. ललिता अतिशय संकटात सापडली होती आणि तिला यांनीच त्यातून वाचवलं. आणि आता माझी मैत्रीण किशोरी संकटात सापडली आहे. ती कामगिरी स्वीकारल्यामुळे तुम्हाला धोका आहे हे मला समजतं, पण पोलिसांकडे जाण्याची आमची हिंमत नाही. आता प्रशांत कुठे असेल हे एका ईश्वरालाच माहिती. पण कॅप्टन सुखासने म्हणतात की जर आम्ही बदमाशांच्या सूचनांप्रमाणे वागलो आणि पोलिसांकडे गेलो नाही तर ते बाळाला अपाय करणार नाहीत. तुम्ही त्यांच्याकडून मिळालेला सूचनेचा कागद बरोबर आणला आहेत का? झुंजारनं विचारलं आणि तिनं पर्समधील कागद काढून त्याच्या हाती दिला. पत्र टाईप केलेलं आहे, झुंजार कपाळावर आठ्या चढून म्हणाला. पण लोकांना वाटतं तितके टाईपरायटर शोधून काढणं आता कठीण नाही. त्या पत्रात दिलेली धमकी गंभीर आहे. कॅप्टन सुखासने हे किशोरीबाईचे इस्टेट मॅनेजर आहेत ना? हो. गेल्या रात्री त्यांनी सर्व नोकरांना यासंबंधी बाहेर वाच्यता न करण्याबद्दल बजावलेले आहे. नोकर प्रामाणिक असल्यामुळे कोणालाही काही सांगणार नाहीत. बदमाशाकडून पुन्हा काही समजेपर्यंत तरी थांबले पाहिजे असं त्यांनी किशोरीला बजावलं आहे. मी काय करायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे? झुंजारनं पत्राची घडी करत ती आपल्या खिशात ठेवत म्हणाली. पोलिसांची मदत मागण्यात धोका आहे असं कॅप्टन सुखासनेंच्या म्हणण्याशी मी सहमत आहे. असली प्रकरणं हाताळणं कठीण असतं. पण तुम्ही मदत कराल ना? अधीऱ्या स्वरात सुनेत्रानं विचारलं.
पोलिसाला ताबडतोब माहिती देणं हे किशोरीबाईंचं कर्तव्य आहे, पण त्या का घुटमळतात हे मी समजू शकतो, झुंजार पुढे म्हणाला. नागरिकांचं कर्तव्य आणि अपत्यप्रेम या दोघात सापडून तिच्या मनाची ओढाताण होत आहे. कित्येक वर्षांपूर्वी घडलेलं लिंडबर्ग प्रकरण अमेरिकेतलं तुम्हाला आठवत असेलच. त्यांचं पैसे पण गेले आणि मुलगाही जिवंत मिळाला नाही. झुंजार अस्वस्थ झाला होता. हे त्याला आवडण्यासारखं प्रकरण नव्हतं. पण सुनेत्रा इतक्या आतुरतेने त्याच्याकडे पाहत होती की त्याला तिला नकार देणं त्याच्या जीवावर आलं होतं. विजया ही भारावली होती. सुनेत्राबाई, तुम्ही माझ्याकडे आलात, पण काय बोलावं हे मला सुचत नाही. मी मदत करावी असं तुम्हाला वाटतं का? जर किशोरीबाई बदमाशांना बरीच मोठी रक्कम देण्यास तयार झाल्या तर मी काय करणार? त्या बरेच पैसे देऊ शकण्या इतक्या श्रीमंत आहेत का? ती खूप श्रीमंत आहे. तिच्या नवऱ्यानं तिच्यासाठी बरीच संपत्ती ठेवली आहे आणि मुलासाठी ती आपल्या पैशाची पर्वा करणार नाही. पण उशीर होण्यापूर्वी तुम्ही प्रशांतला शोधून काढू शकाल असं आम्हा दोघींनाही वाटतं. ते फक्त तुम्हाला शक्य आहे. उद्या नव्हे, आजच बदमाशांकडून पुढील सूचना मिळतील. त्या सूचना मिळताना जर तुम्ही तेथे हजर असाल तर तुम्हाला ताबडतोब काही हालचाल करता येईल. विजयाताई, तुम्ही झुंजाररावांना सांगा. बदमाशांची किशोरीताईच्या बंगल्यावर नजर असली तरी त्यांना तुमचा संशय येणार नाही, कारण तुम्ही पोलिसांपैकी नाही. पाहुणे आले आहेत असंच त्यांना वाटेल. झुंजारनं त्याआधी निर्णय घेतला होता. जेव्हा तो सुनेत्राकडे पाहून हसला तेव्हा त्याच्या नजरेत लढाऊ तेज चमकत होतं. तो उठला आणि आतल्या खोलीकडे जाऊ लागला. सुनेत्राबाई, मला फक्त 10 मिनिटाचा अवधी द्या, तो म्हणाला. म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर येणार आहात? मी तुमचे आभार मानते. किशोरीला खूप आनंद होईल. तिनं आपलं बोलणं सोडलं, कारण झुंजार आणि विजया आतल्या खोलीत जाऊन आपापले कपडे बदलू लागले होते. तुमचं हे कृत्य शहाणपणाचं आहे का? विजयने शंका घेतली. त्या किशोरीनं पोलिसांकडे जायला हवं असा तुम्ही सल्ला द्यायला नको होता का? विजू, एका लहान मुलाला पळवणं हा एक गुन्हा आहे आणि त्या मुलाला धोका आहे तू विसरू नकोस. मुलाला पळवणारे बदमाश उलट्या काळजाचे असतात. एका आईनं आपल्या मुलाला वाचवण्यासाठी मला हाक मारली. त्या मुलाला त्यांनी कुठं ठेवलंय याची तू कल्पना करून राहा. हो, समज मी त्यांना पोलिसांकडे जाण्याचा सल्ला दिला आणि त्या मुलाचं काही बरं वाईट झालं तर? तर ते भयंकर वाईट होईल आणि तुम्ही मला कधीच क्षमा करणार नाही, विजया म्हणाली. पण समजा तुम्ही भाग घेतलात आणि त्या मुलाला ठार केलं तर? तर ते अधिक भयंकर ठरेल. म्हणूनच म्हणते, तुम्ही भयंकर धोका स्वीकारत आहात. पहिल्याप्रमाणे घडले तर ते पोलिसांना दोष देतील, पण दुसरे घडले तर तुमच्यावर जबाबदारी येईल.
झुंजारनं बेफिकीर हास्य केलं आणि त्याबरोबर विजयाचं समाधान झालं. भलत्या कुशंका काढू नकोस, तो म्हणाला. आपण त्या मुलाला परत आणल्यावर ज्या कोणाचं हे निंद्यकृत्य आहे त्यांना चांगलं ठेचून काढलं पाहिजे. प्रथम आपण प्रशांतला परत आणूया, नंतर त्या पळवणाऱ्यांना जबरदस्त शासन करूया. तुम्ही कोणत्या प्रकारे त्याला परत आणण्याचा प्रयत्न कराल याची मी कल्पना करू शकते. बदमाश पैशाची मागणी करतील आणि ते पैसे घेऊन तुम्ही त्यांच्याकडे जाल, पण ते आपल्या संरक्षणाची योग्य ती व्यवस्था करतीलच. विजू, तू एक गोष्ट विसरलीस, झुंजार मध्येच म्हणाला. एका घाबरलेल्या स्त्रीशी किंवा कॅप्टन सुखासनेशी त्यांची गाठ नाही. ज्याला बदमाशांच्या सर्व डावपेचांची माहिती आहे अशा या झुंजारशी त्यांची गाठ आहे. विजू, मला वाटतं मोठी गंमत येणार आहे आणि मला वाटतं की फार मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागेल, विजया गंभीर स्वरात म्हणाली. अगं वेडे, संकटाशिवाय मजा नाही, झुंजार हसून म्हणाला. तुझी तयारी होईपर्यंत मी नेताजीला दोन शब्द सांगतो, कारण झुंजारला आपल्या सर्व सैन्यानिशी आपल्या कामगिरीवर निघावं लागणार आहे. आणि मावशीचं काय? तिला तू एक पत्र लिहून ठेव. तिला आपली माहिती आहे, त्यामुळे आपण न्याहारीच्या वेळी जर इथे हजर नसलो तर तिला काय आश्चर्य वाटणार नाही. विजीवर ती कामगिरी सोपवून झुंजार बैठकीच्या खोलीत गेला. त्याबरोबर कोचावर बसलेली सुनेत्रा उठून म्हणाली, तुम्ही तर एकदम तयार झालात. ती अतिशय आदरानं भरदार शरीराच्या राजबिंड्या झुंजारकडे पाहत होती. त्याच्याकडे मदतीसाठी धाव घेण्यात आपली चूक झाली नाही अशी तिची खात्री पटली होती. त्याला नुसतं पाहूनच तिला आत्मविश्वास वाटू लागला. तुम्ही मोटारीनेच आला असणार? होय, मी किशोरीची मोठी हंबर जातीची गाडी आणली. मी माझी मोटार बरोबर आणतो, झुंजार म्हणाला. तिथे पोचल्यानंतर मला त्या गाडीची गरज लागेल. विजू तुमच्या गाडीतून येईल, तुमच्या पाठोपाठ माझी गाडी असेल. मी माझ्या गाडीची व्यवस्था पाहतो. तुम्ही तुमची मोटर या गच्चीवर ठेवताय? तिनं आश्चर्याने विचारलं. ती गंमत तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल, झुंजार म्हणाला. तो आपले गॅरेज आणि प्रयोगशाळा होती त्या भागात गेला. तिथं जाताच त्याला अपेक्षेप्रमाणे नेताजी दिसला. नेताजी कपडे करून तयार होता. चला मालक, कामगिरीवर जायचंय का? त्यानं उत्सुकतेने विचारलं. तुम्ही पहाटेची वेळ असताना तयार झालात? होय नेताजी. आपली गाडी तयार आहे ना? नेताजीला झुंजारनं थोडक्यात स्पष्ट सूचना दिल्या. नेताजीनं त्या लक्षात ठेवल्या. त्या माणसावर 100% विश्वास ठेवण्यास हरकत नाही असं अनुभवाने झुंजार शिकला होता. 5 मिनिटांनंतर झुंजार विजया आणि सुनेत्रा यांना घेऊन गॅरेजमध्ये गेला. त्यावेळी नेताजी कुठे दिसत नव्हता. मोटारीत बसल्यानंतर ती लिफ्टमधून खाली उतरू लागली तेव्हा सुनेत्राला आश्चर्य वाटलं. तळमजल्यावर पोहोचताच लिफ्टचं दार आपोआप उघडलं गेलं आणि मोटार बाहेर पडताच ते बंद झालं. ते पाहून ती आश्चर्यचकित झाली. झुंजारराव, हा अजब प्रकार आहे, पण मी माझी गाडी पुढच्या बाजूला उभी केली आहे.
थोड्याच वेळात दोन्ही मोटारी बोरिवलीच्या दिशेने धावू लागल्या. किशोरीची मोटार सुनेत्रा चालवत होती आणि तिच्या शेजारी विजय बसली होती. त्यांच्या मागून झुंजार आपली गाडी चालवत होता. तुमच्या यजमानांचे आभार कसे मानावेत हे मला समजत नाही, काही वेळानं सुनेत्रा म्हणाली. किशोरीचं अतिशय समाधान होईल. झुंजाररावांना पाहताच माणसाला आत्मविश्वास वाटू लागतो. विजूताई, तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. तुमच्या यजमानांनी अनेक साहसी कृत्य केली आहेत, बरोबर ना? होय. आणखी आता तुम्ही त्यांना एका साहसात ढकललं आहे, विजया म्हणाले. तुमच्यावर किंवा तुमच्या यजमानांवर यापुढे काही एक संकट आलं तर मी कधी स्वतःला क्षमा करणार नाही, सुनेत्रा म्हणाली. तुम्ही त्याच्याबद्दल चिंता नका करू. संकट त्याच्या पाचवीला पुजली आहेत. संकटाशी झगडण्यात त्याला आनंद होतो. मुख्य गोष्ट त्या मुलाची मुक्तता करणं ही आहे. बदमाशांना बरीच आगाऊ माहिती असली पाहिजे. त्या घरातील कोणीतरी फितूर झाला असं तुम्हाला वाटतं का? नाही, ते शक्य नाही, सुनेत्रा म्हणाली. पण त्याशिवाय बदमाशांना इतकी माहिती कशी मिळाली? त्यांना आतली माहिती मिळाल्याशिवाय त्यांनी ती योजना आखली नाही. त्यांनी तीच रात्र का निवडली? किशोरी आणि सुखासने त्या रात्री नाटकाला जाणार आणि मध्यरात्रीपर्यंत परत येणार नाहीत हे त्या बदमाशांना माहिती कसं होतं? तुम्ही किशोरीबाईला मुंबईत भेटलात, नंतर त्यांच्याबरोबर बोरिवलीला गेलात, बरोबर ना? हो. तर मग मध्यरात्रीपर्यंत शांतता असणार हे त्या बदमाशांना आगाऊ समजलं होतं. ते तसल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणारे नाहीत. सुनेत्रा दचकली होती. ती अस्वस्थ स्वरात म्हणाली, तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्यांनी तीच रात्र का निश्चित केली असावी? 2 वर्षानंतर त्याच रात्री किशोरी बिचारी घराबाहेर पडली होती आणि ती नाटकाला जाणार हे घरातील सर्वांना माहीत होतं. ती गोष्ट बदमाशांच्या कानावर कशी गेली? जिला क्लोरोफॉर्म देण्यात आला होता ती राधाबाई आता कशी आहे? ती केव्हापासून तिथे आहे? ते मला माहीत नाही. आम्ही कोणीच हा विचार केला नव्हता. किशोरी आणि मी एका शाळेत होतो आणि कित्येक वर्ष आमची दाट मैत्री होती. तिचं लग्न झाल्यानंतर आमची क्वचित गाठ पडत होती. आता कित्येक वर्षानंतर मी तिथे गेले आहे. घरातील सर्व नोकर प्रामाणिक दिसत आहेत. ते कसे आहेत हे आमचे राव शोधून काढतील, विजया आत्मविश्वासाने म्हणाली. बदमाशांना ओळखण्याची त्यांना ईश्वरी देणगीच आहे. पण किशोरीबाईंच्या ड्रायव्हरचं काय? तिच्याकडे ड्रायव्हर नाही, ती स्वतःच गाडी चालवते. पण थांबा, तेथे एक सुभाने नावाचा एक माणूस आहे. प्रशांतला घोड्यावरून फिरवणं हे त्याचं काम आहे. तो गाडी चालवू शकतो. ठीक आहे, आता कॅप्टन सुखासनेबद्दल माहिती द्या, विजय म्हणाली. त्यांच्याबद्दल मला विशेष माहिती नाही, पण तुम्हाला पाहता त्यांच्यावर काय परिणाम होईल हे आपल्याला दिसेलच. कारण मी माझी योजना त्यांना सांगितलेली नाही. त्यांनाही माझी लुडबुड आवडणार नाही असं दिसतंय. सुनेत्राला खरोखरच चिंता वाटत असावी. ती अतिशय अस्वस्थ झाली होती.